महाराष्ट्रात आता देशी गाईंची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलाय महाराष्ट्रात देशी गाईंच्या संख्येत वाढ करून त्यांचा संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गाईंच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय राज्यात देशी गायीच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळा आहे ज्या ठिकाणी व्यवस्था आहे अशा ठिकाणी देशी गायीच्या साऱ्या करता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातेच रक्षण होणार आहे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले